देवनगर येथे लहान मुलांना वही पुस्तके वाटप करण्यात आली. सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग यांच्या हस्ते वही पुस्तक वाटप. यावेळी उपस्थित श्री सुरेश भाऊ शेंडे, उपसरपंच सुदामभाऊ शेंडे, सुधीराबा शेंडे, रघुनाथ इंगळे, सरपंच विशाल पवार, अंकुश काका जाधव, माजी सरपंच नवीन जंगम, देठे सर, पाटील सर, राधिका पाटोळे, मंजुळा भगत, विद्यार्थी उपस्थित होते. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
कमी आहे. देशातील जन्म दर 0.2 कमी आला, म्हणजे आता कमी व्हायला लागले. आणखीन 25 वर्षात बराच कमी होईल. 20, 20, 25.